विविधतेमध्ये एकता असलेल्या आपल्या देशाला संविधानानं एका सूत्रामध्ये बांधून ठेवलंय आणि भाजपा या सूत्रानुसारच कार्य करत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान आज रालोआ उमेदवारांच्या समर्थनार्थ बिहारमध्ये गया इथं घेतलेल्या जाहीर सभेत बोलत होते. गेल्या 10 वर्षामध्ये देशानं अनेक क्षेत्रामध्ये प्रगती केली आहे आणि मोदी यांचं गॅरंटी कार्ड आता अधिक चांगल्या पद्धतीनं चालणार आहे, असं ते म्हणाले. बिहारमध्येच पूर्णिया इथंही पंतप्रधानांनी जाहीर सभा घेतली. पश्चिम बंगालमधल्या आपल्या दौऱ्यामध्ये पंतप्रधानांनी बालूरघाट इथल्या जाहीर सभेमध्ये तृणमूल काँग्रेस सरकारवरती कडाडून टीका केली. या सरकारचा हेतू चांगला नाही, असं पंतप्रधान म्हणाले. त्यानंतर पंतप्रधानांनी पश्चिम बंगालमध्ये रायगंज इथं रोड शो घेतला आणि त्यानंतर घेतलेल्या जाहीर सभेत बोलताना पंतप्रधानांनी बंगालच्या विकासाला आपलं प्राधान्य आहे, असं सांगितलं. वर्षानुवर्ष पश्चिम बंगालमधल्या सत्ताधाऱ्यांनी राज्याला मागास ठेवल्याचा आरोप त्यांनी केला. देश आणि पश्चिम बंगाल यांना आपल्याला पुढे न्यायचं आहे, असं सांगत केंद्र सरकारनं पश्चिम बंगालमध्ये केलेल्या विकास कामांची यादी सांगायची झाली तर अनेक तासही पुरणार नाहीत, असं ते म्हणाले.
आज बंगाल में भ्रष्टाचार एक फुल टाइम बिजनेस बन चुका है. बंगाल में अपराध और गैर कानूनी काम फुल टाइम बिजनेस बन गए हैं. अपराधियों के हौसले इतने बुलंद है कि केंद्रीय एजेंसियों पर खुलेआम हमले करते हैं. यहां राजनीतिक हत्याएं कराई जाती हैं. बंगाल का हर व्यक्ति ये बात कह रहा है, टीएमसी माने विश्वासघात, अत्याचार. टीएमसी माने भ्रष्टाचार, परिवारवाद. साथियों, मुझे विश्वास है आने वाली 26 अप्रैल की तारीख बंगाल के लिए एक और नवजागरण का काल उसकी तारीख बनने वाली है.